जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून आज बुधवारी उमेदवारी अर्ज भरण्याचा शेवटचा दिवस आहे. या पार्श्वभूमीवर दक्षिण सोलापूर तालुक्यात उमेदवारांची मोठी गर्दी आणि राजकीय हालचालींना वेग आला आहे. काँग्रेसतर्फे निंबर्गी गटातून श्रुती गायगवळी तर मंद्रुप गटातून अनंत म्हेत्रे यांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून मार्डी गणातून काजल संजय जगताप यांनी अर्ज भरत आपली उमेदवारी अधिकृत केली आहे. दरम्यान दक्षिण पंचायत समितीचे सभापतीपद सर्वसाधारण प्रवर्गासाठी असल्याने पंचायत समितीच्या निवडणुकीकडे इच्छुकांचा विशेष ओढा वाढला आहे. दक्षिण सोलापूरचे नेते व बाजार समितीचे संचालक सुरेश हसापुरे यांचा जिल्हा परिषद गट अनुसूचित जमातीसाठी राखीव झाल्याने आणि वळसंग वगळता अन्य पर्याय नसल्याने त्यांनी हत्तूर पंचायत समिती गणातून मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. त्याचबरोबर हत्तूर जिल्हा परिषद गटातून माजी सभापती इंदुमती अलगोंडा यांनीही आपला अर्ज भरला आहे.